नमस्कार शेतकरी शेवगा शेतकरी बांधवांनो, आज आपण रोको प्लस झिरो बावन्न चौतीस प्लस डबल गोदरेजचं फ्लॉवरिंगसाठी मारून घेतलेलं आहे. तापमानातही थोडीशी वाढ झालेली आहे, तीस बत्तीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान आता वाढलेलं आहे. फुलसुद्धा चांगल्या प्रकारे आता निघणं चालू झालेले आहेत. त्यामुळे थोडेसे अधिक आपण ताकदीने फुलं निघावं या हिशोबाने गोदरेजचं डबल आपण वापरलेलं आहे. त्यामुळे पाहू शकता असं यापूर्वी वापरलं होतं आपण. सुंदर असं परिणाम दिसत आहे. येणाऱ्या दोन तीन चार फेब्रुवारीपासून परत वातावरण खराब होण्याची शक्यता सांगत आहेत हवामान तज्ज्ञ. त्यामुळे आपण याला आजच स्प्रे करून घेतला. येणाऱ्या आणखी आठ दिवसानंतरही स्प्रे करून घेऊच. या गव्हाला पाणी देण्यात येत आहे कंटिन्यू, त्यामुळे हा भाग जास्त हिरवाच आहे, पाहिजे तसा फुटला नाही. पाण्याचा ताण याला पाहिजे तसा बसत नाही. त्यामुळे आपण गव्हाला आता पाटपाणी देत आहोत, स्प्रिंकलरचं पाणी न देता. आता इथून त्याला ताण बसू शकतो आणि फ्लॉवरिंग चांगल्या प्रकारे निघू शकते. तिकडनं आतमध्ये अशी सुंदर सेटिंग झालेली आहे. हा माल आता इथं येणाऱ्या पंधरा दिवसात तोडीला येतो. पूर्ण शेंगा भरणं चालू आहेत. पाटपाणी आपण दोन्ही बाजूने देणं चालू आहे. सोबतच आपण त्याला एका तासाला असं तीन किलो युरिया या हिशोबाने आपण एक चोवीस पंचवीस किलो युरिया आज पाण्यासोबत देऊन घेतलेला आहे. कारण माल भरण्याच्या अवस्थेमध्ये नत्राचंसुद्धा आवश्यकता असते.
सुरुवातीला आपण बेसल डोस भरलाच होता, त्यामुळे चांगले असे परिणाम आता दिसत आहेत. चांगल्या क्वालिटीची शेंग अशा प्रकारे पाहायला मिळते आता प्लॉटमध्ये सर्वीकडेच आपल्याला. फ्लॉवरिंगसुद्धा भरपूर असं प्रमाणात दिसत आहेत. प्रत्येक झाडाला आता शेंग दिसत आहे आपल्या. फुलंसुद्धा छान आहेत. अशा प्रकारचा माल लटकत आहे आता. हा भरायलाच पाणी भरपूर लागते. आपला हा एक एकराचा ओडिसी प्लस नावाचा शेवगा प्लॉट आणि ओडिसी थ्री बाजूला आहे नवीन, असे आपले दोन प्लॉट आहेत. हा प्लॉट सध्या आता येणाऱ्या पाच सात फेब्रुवारीपर्यंत याचा माल तुटतो. साधारणतः आठ दहा दिवसात, बारा दिवसात भरपूर असा माल सेटिंग झालेला आहे. हे पाहू शकता आपण अशा प्रकारे. फक्त गरज आता याला पाण्याची आहे. भरपूर पाणी ड्रीपद्वारे आणि पाटपाणीसुद्धा. त्यानंतरच लवकर हा माल भरून हार्वेस्टिंगला येतो. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अवश्य करणे, कमेंट करणे. जय हिंद, जय जवान, जय किसान.